तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या अकरा डिसेंबरच्या एपिसोडमध्ये ईश्वरीने लावण्याचा प्लॅन हाणून पाडलेला असतो. लावण्याने जर ठरवलंय की अर्णवला हिरोपासून झिरो बनवायचं, त्याला रस्त्यावरती आणायचं, हा सगळा प्लॅन तिने हाणून पाडलाय आणि ईश्वरीने अर्णवची कंपनी वाचवली आहे. अर्णव त्यामुळे खूप इम्प्रेस होतो आणि सगळ्यांसमोर या सगळ्याचं क्रेडिट ईश्वरीला देतो. तो ईश्वरीचं तोंड भरून कौतुक करतो. लावण्याच्या जीवाची जळफळाट होते. ईश्वरीने आपलं चॅलेंज पूर्ण केलेलं असतं. जसं चॅलेंज पूर्ण केलं तसं ईश्वरी त्या बॅनरवरचा लॉकसुद्धा काढून टाकते. लावण्याचा अजून जळफळाट होतो. अर्णवच्या नजरेत लावण्य पडलेली असते. तर संध्याकाळी सगळे घरी आलेले असतात. सगळे मस्त बसून गेम खेळत असतात, एन्जॉय करत असतात आणि राकेश पण खूप खुश असतो. घरातलं सगळं जुनं भंगार विकून, भंगार म्हणण्याऐवजी अँटिक विकून त्याने भरपूर पैसे मिळवलेले असतात आणि त्या अँटिकमध्ये वल्लरीची पेटीसुद्धा गेलेली असते. वल्लरीने इतके दिवस जपून ठेवलेले फोटो सगळे त्यामध्ये जातात. वल्लरीचा प्लॅनसुद्धा मातीत जातो. तर सगळे इथे गेम खेळत असतात. आकाश म्हणतो, आपण एक काम करू, आपण आहे ना मस्त गेम खेळायचा आहे. सगळ्यांनी मिळून एक शब्द द्यायचा. एक शब्दावरती एका माणसाला उभं करायचं आणि त्या शब्दावरती त्याने बोलायचं, भरभरून बोलायचं. ईश्वरी विचार करते की हीच संधी आहे, आपण सगळ्यांसमोर अर्णवला आपल्यावरती प्रेम आहे का हे विचारायचं. ईश्वरी अर्णवला म्हणते, आता मी तुम्हाला सगळ्यांसमोर एक शब्द विचारणार आणि त्यावरती तुम्ही बोलायचे. बोला, क्या है प्यार? अर्णव प्रेम म्हणजे काय आहे ते ईश्वरीकडे बघून सगळं सांगत असतो. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर येथे ईश्वरी इन्व्हेस्टरसमोर प्रेझेंटेशन देते. कॅची लाईन कशी असायला हवी याबद्दल ती सांगते. कॅची लाईनमध्ये आपले इमोशन्स हवेत, मायेची ऊब हवी, आईचा आपलेपणा हवा याबद्दल ती सांगते. अर्णव इम्प्रेस झालेला असतो. अर्णवला काही आयडिया सुचतात. अर्णव लावण्याला म्हणतो, लावण्या आता कॅची लाईन पटकन बनवायला सांग, तोपर्यंत मी मीडियावाल्यांना बोलवून घेतो, सोशल मीडिया हँडल करणाऱ्यांना सगळ्यांना बोलवून घेतो, तू लवकर कॅची लाईन बनव. अर्णव इन्व्हेस्टरला घेऊन बाजूच्या रूममध्ये जातो. अर्णवने ईश्वरीचं कौतुक केलंय म्हणून लावण्याची खूप चिडचिड होते. तर इथे अंजली अर्णवच्या कंपनीसाठी देवाकडे प्रार्थना करत असते आणि वल्लरी इथे हॉलमध्ये बसलेली असते. राकेश तिच्याकडे येतो. राकेश विचारतो, अंजली कुठे गेली आहे, ती दिसत नाही आहे घरात. वल्लरी सांगते की ती अर्णवच्या कंपनीसाठी देवाकडे प्रार्थना करते. राकेश विचारतो, का, कशासाठी प्रार्थना, काय झालं काय? वल्लरी कंपनीमध्ये काय प्रॉब्लेम झालाय आणि तो लावण्याने कसा क्रिएट केला हे सांगते. आणि त्यासोबतच लावण्यासोबत तिचं जे बोलणं झालंय, लावण्याने आपली इमेज सुधारण्यासाठी अर्णवची कंपनी पणाला लावली याबद्दल सांगते. राकेशला लावण्याचं कौतुक वाटतं. राकेश वल्लरी लावण्याचं कौतुक करतात.
राकेश मनात म्हणतो, चला आता हे सगळं माझ्या मनासारखं झालं. आता तो अर्णव ऑफिसच्या टेन्शनमध्ये तिथे बसला असेल, ऑफिसमध्ये तिथे बिझी असेल आणि मी इथे पैशाचा जुगाड करेन. पैसे कसे मिळवायचे ते मला चांगलंच माहिती आहे. आता मी काढणार पैसा. राकेश पैशाचा जुगाड करण्यासाठी अंजलीकडे जातो. तो देवघरात जातो. अंजली डोळे बंद करून देवासमोर हात जोडून उभी असते. राकेश असं दाखवतो की अंजलीची ओढणी पेटणार होती आणि त्याने वाचवलं. राकेश अंजलीला म्हणतो, अंजली सावध राहा ना जरा, अगं ओढणी पेटली असती तर. अंजली म्हणते, अहो मला खूप टेन्शन आले, अर्णवचं बघा ना आता काय चालू आहे, ऑफिसमध्ये एवढा मोठा प्रॉब्लेम झाला आहे. राकेश म्हणतो, अंजली अगं मला वाटलंच होतं काही ना काही होणार आहे. मला आहे ना सकाळपासून अशी नेगेटिव्हिटी जाणवत होती आणि त्यासाठी मी देवळात गेलो. गुरुजींना हे सगळं सांगितलं. गुरुजींनी मला सांगितले घरामध्ये जुन्या वापरात नसलेल्या वस्तू नेगेटिव्हिटी वाढवत असतात. आपल्या स्टोअररूममध्ये काही जुन्या वस्तू आहेत का गं? अंजली म्हणते, हो आहेत ना, बऱ्याच जुन्या वस्तू आहेत. राकेश म्हणतो, मग आहे ना आपण सगळं साफ करू, जुन्या वस्तू आहे ना भंगारामध्ये देऊन टाकू, म्हणजे कसं आहे ना नेगेटिव्हिटी जाईल आणि सगळं चांगलं होईल. अंजली म्हणते, थोडा वेळ काढाल का तुम्ही आणि ते साफसफाई करून घ्याल का माणसांना बोलवून? राकेश म्हणतो, हो मी सगळं करेन, तू अजिबात काळजी करू नको. अंजली पुन्हा देवाकडे प्रार्थना करते आणि राकेश बाजूला जातो. तो अंजलीकडे बघून मनात म्हणतो, चला मला काही जुन्या वस्तू विकायच्या नाही आहेत, त्या जुन्या वस्तूंमध्ये अँटिक वस्तू पण आहेत, त्या अँटिक वस्तू विकायच्या आणि पैसा उभा करायचा आहे मला, त्यासाठी ही गडबड चालू आहे. राकेश धावत स्टोअर रूममध्ये किती अँटिक वस्तू आहेत, त्याची काय किंमत असू शकते हे काढण्यासाठी निघून जातो. तर इथे लावण्या आपल्या केबिनमध्ये असते. लावण्याने कॅची लाईन बनवायला दिलेल्याच नसतात. लावण्या मुद्दामच अर्णवचा कसा प्रॉब्लेम होईल आणि त्यानंतर त्या अर्णवकडे लावण्याशिवाय कुठलाच ऑप्शन नसेल अशी काहीतरी सोय करायचं बघत असते. लावण्या या सगळ्याचा विचार करत असताना सात्विक फॅशनच्या बोर्डवरती लॉक लावते आणि ती म्हणते, अर्णव आता हे असंच होणार, आता बघ तुझ्या कंपनीला लॉक लागणार आणि त्यानंतर वाचवायला मी येणार, तुला माझ्या मदतीची गरज पडणार. लावण्याची ही सगळी बडबड चालू असताना ईश्वरी तिथे येते. ईश्वरीने ऐकलेलं असतं. ईश्वरी आतमध्ये येते आणि म्हणते, लावण्या तू सुधारणार नाहीस ना, हे सगळं नाटक होतं ना तुझं? लावण्या म्हणते, हो नाटक होतं, मला ए आरला दाखवून द्यायचंय, लावण्याची गरज आहे त्याला, त्याला दाखवायचंय की त्याला माझी किंमत काय आहे ना ते कळायला लावायचंय मला. आता जा चुगली कर एखाद्या काकूबाईसारखी जाऊन. ईश्वरी म्हणते, पण का हे सगळं करून काय मिळणार आहे तुला? लावण्या म्हणते, सांगितलंय ना अर्णवला माझी किंमत कळली पाहिजे, मला त्याला हिरोपासून झिरो बनवायचे, रस्त्यावरती आणायचे आणि त्यानंतर मी त्याला मदतीचा हात पुढे करणार, मी त्याला मदत करणार, म्हणजे मग ए आर माझा होईल, तो तुझ्या मुठीतून निघून जाईल. ईश्वरी म्हणते, असं काहीच होणार नाही, जोपर्यंत मी जिवंत आहे ना तोपर्यंत असं काहीच होऊ देणार नाही.
लावण्य म्हणते, हे सगळं जे होतंय ना ते ईश्वरी तुझ्यामुळे होते. तू माझा इगो हर्ट केलाय, माझ्या ए आरला माझ्यापासून लांब केले आणि तुझ्यामुळे आता ए आर बर्बाद होणार आहे. हे लॉक जे मी लावलंय ना, हे लॉक आता तू उघडून दाखव, बघू ना, मी चॅलेंज देते तुला, तू नाहीच उघडू शकणार, कंपनी बंद पडणारच. ईश्वरी म्हणते, तू चॅलेंज दिलंय ना, मी हे चॅलेंज घेते, आज संध्याकाळपर्यंत हे कुलूप मी उघडून दाखवणार. सात्विक फॅशनला टाळं लागणारच नाही, तू उलट या कंपनीतून बाहेर पडशील. ईश्वरी तिथून निघून जाते. तर इथे राकेश स्टोर रूममध्ये येतो. स्टोर रूममधल्या अँटिक वस्तू तो बघत असतो. कशाची किती किंमत असेल ह्याचा अंदाज लावतो. सगळ्या वस्तू मिळून अडीच तीन लाख रुपये सहज आपल्या हातात येतील असं त्याला वाटतं. राकेश मनात म्हणतो, चला तीन लाखांचा बंदोबस्त जरी झाला ना तरी दादाच्या तोंडावरती मी हे सगळे पैसे मारेन आणि त्याला थोड्या दिवसांसाठी का होईना तोंड बंद ठेवायला सांगेल. राकेश आपल्या माणसाला फोन लावतो आणि अँटिक सामान घेऊन जायचे, तू इथे आल्यानंतर कोणाला पैशाबद्दल काही सांगू नको, काही बोलू नकोस याबद्दल सांगतो. पैशांची सोय झाली म्हणून राकेश खुश असतो. तर इथे अर्णवने सोशल मीडियावाल्यांना मीडियावाल्यांना सगळ्यांना बोलवलेलं असतं. इन्व्हेस्टर पण तिथे असतात. सगळ्यांचा एकच प्रश्न असतो की तुम्ही आता हे परत लॉन्च करायचं म्हणताय विंटर कलेक्शन, त्यासाठी तुम्ही कॅची लाईन वगैरे केली आहे का काही? एवढं मोठं कॅम्पेन तुम्ही रन करायचं म्हणताय, त्यासाठी काही तुम्ही केलंत का? अर्णव काहीच बोलू शकत नाही. तेवढ्यात तिथे लावण्य येते. अर्णव लावण्याकडे बघतो आणि तिला विचारतो, काही झालंय का? लावण्य इशारा करून त्याला सांगते की नाही, कॅची लाईन तयार झाल्या नाहीयेत. अर्णवला वाटतं की संपलं, आता आपलं काही खरं नाहीये, कंपनी बुडणार. तेवढ्यात तिथे ईश्वरी येते. ईश्वरीच्या हातामध्ये बोर्ड असतो. ईश्वरी म्हणते, कॅची लाईन तयार आहे, मी आणली आहे. ईश्वरी पुढे येते आणि तो बोर्ड तिथे लावते. अर्णवला त्याच्यावरचा कपडा बाजूला करायला सांगते. अर्णव म्हणतो, मी सिंदोर, असं करू नकोस, अगं हे सोपं नाही आहे, जर कॅची लाईन नाही आवडली तर आपण बर्बाद होऊ. ईश्वरी म्हणते, सर माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवा, मी काहीही होऊ देणार नाही आपल्या कंपनीला. अर्णव तो कपडा बाजूला करतो आणि त्याच्यावरची कॅची लाईन सगळे बघतात. पटकन फोटो काढून ते सोशल मीडियावरती अपलोड करून टाकतात. थोडा वेळ सगळे वाट बघत असतात. सगळे आपापले मोबाईल चेक करतात. एका मिनिटामध्ये एक हजार लाईक्स आलेले असतात. सगळ्यांना ती कॅची लाईन आवडलेली असते. सोशल मीडियावरती त्या कॅची लाईनने धुमाकूळ माजवलेला असतो. सगळे ईश्वरीचं तोंड भरून कौतुक करतात. अर्णव ईश्वरीला thank you म्हणतो. ईश्वरीमुळे कंपनी वाचले, त्यामुळे तो मीडियामध्येच जाहीर करतो की या सगळ्याचं क्रेडिट माझ्या बायकोला, माझ्या ईश्वरीला आहे. सगळे अर्णव ईश्वरी या बिझनेस कपलचं तोंड भरून कौतुक करतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर अकरा डिसेंबरच्या एपिसोडमध्ये रात्री घरी सगळे सेलिब्रेट करत असतात, सगळे गेम खेळत असतात. आकाश म्हणतो, आता एक शब्द घ्यायचा आणि त्याच्यावरती एकाने बोलायचं. ईश्वरी म्हणते, मी सांगणार. ईश्वरी अर्णवला प्रेमाबद्दल भरभरून बोलायला सांगते. अर्णव ईश्वरीवरती किती प्रेम आहे हे सगळ्यांसमोर कबूल करतो.